भगवंताने या पृथ्वी तलावर भक्तांचे रक्षण करण्यासाठी, भक्तांना आनंद देण्यासाठी, दीनजनांचा उद्धार करण्यासाठी खूप खूप अवतार घेतलेले आहे.
अनंत अवतार घेसी भक्ता कारणे, अनंत अवतार घेसी भक्ता कारणे,
अनंत अवतार घेसी भक्ता कारणे,
अनंत अवतार घेसी भक्ता कारणे, कनवाळू कृपाळू दीना लागी उद्धरणे, कनवाळू कृपाळू दीना लागी उद्धरणे, कनवाळू कृपाळू दीना लागी उद्धरणे, दीना लागी उद्धरणे, वाळवंटापासून महाद्वारापर्यंत, वाळवंटापासून महाद्वारापर्यंत.
भगवंताने या पृथ्वी तलावर भक्तांचे रक्षण करण्यासाठी खूप खूप अवतार घेतलेले आहे. भगवंताचे 24 अवतार सांगितलेले आहे. त्या 24 अवतारांपैकी 10 अवतार, मुख्य 10 अवतार सांगितले. सांगते, ध्यान देऊन ऐका. विठाला विठाला. भगवंताचा पहिला अवतार मत्स्य अवतार. या अवतारात भगवंताने सृष्टीचे, वेदाचे रक्षण व हायग्रीन नावाच्या दैत्याचा वध केला. भगवंताचा दुसरा अवतार कच्छ अवतार. या अवतारात भगवंताने कासवाचे रूप घेतले व हिरण्यक्षाचा वध केला. मंदाराच्या पर्वताला पाठीने आधार दिला. भगवंताचा तिसरा अवतार वराह अवतार. या अवतारात भगवंताने डुकराचे रूप घेतले व हिरण्यक्षाचा वध केला. भगवंताचा चौथा अवतार नरसिंह अवतार. या अवतारात भगवंताने भक्त प्रल्हादाचे रक्षण केले. या अवतारात भगवंताने भक्त प्रल्हादाचे रक्षण केले व हिरण्यकश्यपूचा वध केला. भगवंताचा पाचवा अवतार वामन अवतार. या अवतारात भगवंताने ब्राह्मणाचे रक्षण केले व बळीला पाताळात घातले.
भगवंताचा सहावा अवतार परशुराम अवतार. या अवतारात भगवंताने 21 वेळा पृथ्वीला निर्क्षत्रिय केले, दुष्ट क्षत्रिय मारले. भगवंताचा सातवा अवतार राम अवतार. या अवतारात भगवंताने अयोध्यावासाई यांना सुख दिले. या अवतारात भगवंताने अयोध्यावासाई यांना सुख दिले व रावणासहित सर्व राक्षस संपवले. भगवंताचा आठवा अवतार, भगवंताचा आठवा अवतार कृष्ण अवतार. भगवंताचा आठवा अवतार कृष्ण अवतार. या अवतारात भगवंताने गाय गोपिकांना सुख दिले व कंसाचा वध केला. भगवंताचा नववा अवतार, भगवंताचा नववा अवतार बुद्ध अवतार. या अवतारात भगवंताने अहिंसेचा मार्ग दाखवला. भगवंताचा दहावा अवतार कलंकी अवतार. या अवतारात भगवंत अधर्मांचा नाश करणार आहे. विठ्ठला विठ्ठला.
विठ्ठला विठ्ठला.
मी हे जे 10 अवतार सांगितले, मत्स्य, कच्छ, वराह, नरसिंह, वामन, परशुराम, राम, कृष्ण, बुद्ध, कर्णिकी या कलंकी, या 10 अवतारांपैकी फक्त 2च अवतार चांगले आहेत व सुंदर आहेत. म्हणजेच राम आणि कृष्ण बर्वा आहेत असं संत ज्ञानेश्वर महाराज म्हणतात. आणि हेच संत ज्ञानेश्वर महाराज आजच्या अभंगाच्या
राम बरवा कृष्ण बरवा, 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 कृष्ण बरवा, राम बरवा कृष्ण बरवा, सुंदर बरवा सुंदर बरवा.
केशव बरवा माधव बरवा केशव बरवा माधव बरवा केशव बरवा माधव बरवा केशव बरवा माधव बरवा.